सांगली जिल्ह्यातील महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडून प्रतिबंधित सुगंधी तंबाखूची वाहतूक व विक्री करणाऱ्या टोळीवर मोठी कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईत पाचशे सत्तर किलो वजनाच्या सुगंधित तंबाखूसह एक आयशर वाहन असा एकूण अकरा लाख दोन हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी तीन इसमांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून ही कारवाई तेवीस जून रोजी रात्री तीन वाजता मिरज ते निलजी बामणी रोडवरील हायवे ब्रिज खाली करण्यात आले. गुन्हा महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात गुन्हा नंबर एकशे अठ्ठेचाळीस दोन हजार पंचवीस विविध भारतीय दंड संहिता कलम व अन्न सुरक्षा मानके कायद्यानुसार दाखल करण्यात आलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा तसेच प्रभारी पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. या संपूर्ण प्रकरणाची माहिती फिर्याद अन्न सुरक्षा अधिकारी सुमित खांडेकर यांनी दिली आहे.
जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय प्रणील गिल्डा सर यांच्या मार्गदर्शनाखाली वारंवार नशामुक्त अभियानांतर्गत विविध कारवाया करण्याबाबत सूचना देण्यात आल्या होत्या. सदर सूचनांच्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनकडील पथकाने गोपनीय माहितीदाराद्वारे माहिती प्राप्त करून महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन हद्दीतील निलजी हायवेलगत ब्रिजखाली काही लोक सुगंधी तंबाखू माल वाहतूक व विक्री करण्यासाठी येणार असल्याची खात्रीलायक माहिती महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनला मिळाली होती. त्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनकडील पथकाने कारवाई करीत पाचशे सत्तर किलो सुगंधी तंबाखू माल व एक आयशर चारचाकी वाहन असं एकूण अकरा लाख सव्वीसशे रुपयाचा मुद्देमाल या गुन्ह्यामध्ये जप्त केलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये आरोपितांनी मालाची वाहतूक करण्याकरिता शेतीमालातील लिंबू यांची पोत्यांची सहारा घेत लिंबू मालाच्या खाली लपवून शिताफीने सदरचा मुद्देमाल पोलीस तपासणीमध्ये सापडू नये याची दक्षता घेण्यासाठी बनाव करत याची वाहतूक करत होते. याची माहिती प्राप्त होताच पथकाने कारवाई करीत या गुन्ह्यामध्ये प्रथम दोन व नंतर तपासांतर्गत एक अशा तीन आरोपींना अटक करून माननीय न्यायालयासमक्ष हजर केले होते. माननीय न्यायालयाने गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेता आरोपींना तीन दिवस पोलीस कस्टडी रिमांड देऊन सव्वीस तारखेपर्यंत आरोपींना पोलीस कस्टडीमध्ये दिलेले आहे. सदर गुन्ह्याचा तपास महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनकडील महिला पोलीस उपनिरीक्षक श्रीमती रुपाली गायकवाड या करत आहेत. यापुढे देखील महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे व उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करणार आहे.
गोपनीय माहितीवरून पोलिसांनी सापळा रचत ट्रकमधून संशयित तंबाखू खाली करत असलेल्या दोन व्यक्तींना रंगेहात पकडलं. झडती दरम्यान लिंबू आणि शेतीमालाच्या पोत्यांखाली लपवलेली महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेली सुगंधी तंबाखू आढळून आली. पोलिसांनी आरोपी राजकुमार निगाप्पा बुदिहाळ, हारून शौकत हुकिरे यांना घटनास्थळी अटक केली. तर तपासादरम्यान समोर आलेल्या तिसऱ्या संशयित रिहान मलिक मुबारक मुल्लाला इचलकरंजी येथून ताब्यात घेण्यात आले. या टोळीने कर्नाटक राज्यातून ही सुगंधित तंबाखू आणून मिरज व इचलकरंजी परिसरातील पानपट्टी धारकांना ती चढ्या दराने विक्री करत असल्याचं निष्पन्न झालंय. ही संपूर्ण कारवाई पोलीस उपनिरीक्षक रुपाली गायकवाड, पूनम पाटील, संदीप गुरव, हेड कॉन्स्टेबल अभिजित धनगर, सचिन कुंभार, सूरज पाटील, नानासाहेब चंदनशिवे व इतर पथकाच्या समन्वयाने यशस्वीपणे पार पाडली आहे. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या वतीने सांगण्यात आले की नशामुक्त भारत अभियानाअंतर्गत अशी कारवाई सातत्याने सुरूच राहणार. नागरिकांनी अशा नशायुक्त पदार्थांची माहिती पोलिसांना द्यावी असे आवाहनही करण्यात आलंय. The police news, Ranjit Maske, Miraj, Sangli.